देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी विश्वनाथाच्या दर्शनासोबत मा गंगेचं पूजन करून काल भैरवाची आज्ञा घेऊन लोकसभेच्या रिंगणात उतरण्याकरिता मंगळवारी नामांकन केलं. देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभा 2024ला 405चं टार्गेट घेऊन सभा करताना देश बघतोय. सुरुवातीपासूनच ही निवडणूक विकासाचा मुद्दा घेऊन लढताना नरेंद्र मोदी यांनी आपला कस लावल्याचं आपण बघतोय. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है असं म्हणत त्यांनी मतांचं दान जनतेकडून मागितलंय. देशभरात महायुतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने, यांच्या कामाने आणि त्यांच्या चेहऱ्याने मतं मागितली. म्हणजे या निवडणुकीतही महायुतीने भाजपचे मोदी कार्ड वापरले. दरम्यान मोदीच्या कामाला, चेहऱ्याला आणि नावाला विरोध करणारे इंडिया गठबंधन मोठ्या उत्साहात समोर आलेले आपण पाहिले. मात्र नितीश कुमार यांनी भाजपला आपले मानले आणि इंडिया आघाडीतनं काढता पाय घेतला. तर हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल यांचे तपास यंत्रणेच्या माध्यमातून तुरुंगवासही या दरम्यान पाहण्यात आला. तर पश्चिम बंगालमध्ये ममता दिदींनी एकला चलोरेचा नारा दिला. हे सगळं वातावरण आपण लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच पाहिले. यंदाचं इलेक्शन परत एकदा मोदीमय एककल्ली होणार का अशी चर्चा रंगताना आपण बघितली आहे. मात्र इंडिया आघाडीतल्या उरलेल्या घटक पक्षांनी महागाई, बेरोजगारी, महाराष्ट्रातनं आलेले व्यवसाय, महिलांवरील होणाऱ्या अत्याचारांबद्दल दिसणारी उदासीनता, इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, कांदा उत्पादक शेतकरी, उद्योजकांसाठी मोदीजींची असलेली खास भूमिका, त्यांनी माफ केलेली कर्जे, महाराष्ट्रातील फोडाफोडीचं राजकारण आणि घोटाळ्यात ज्यांची नावं आहेत अशा नेत्यांना सोबत घेणे असे सगळे विषय मांडून आणि ते त्यांच्या डोक्यात ठामपणे ठासण्याचं चित्र प्रमाणात यशस्वी झाल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तर दुसरीकडे असेही चित्र आहे ज्यात मोदीजींनी आतापर्यंत केलेलं कार्य, अयोध्येतील राम मंदिर, काश्मीरचं 370 कलम हटवणे, कोविडमध्ये केलेली उत्तुंग कामे आणि देशात उभं केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, जगभरात देशाला मिळालेला मान, G20 आणि भविष्यात CAA आणि समान नागरी कायद्याची अपेक्षा जनतेला महायुतीकडे मतदान करायला प्रभावित करीत आहे. हे झाले राजकीय विश्लेषकांचे विश्लेषण. पण जरा ग्राउंडवर काय स्थिती होती हे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवात करूया पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याच्या विदर्भाच्या मतदानापासून. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर आणि चंद्रपूरचे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, लोकसभेवर दुसऱ्यांदा जाणाऱ्या नवनीत राणा आणि वर्ध्याची जागा भारतीय जनता पार्टीसाठी शुअर शॉट मानले जात आहेत. तर गडचिरोली चिमूर मतदारसंघ रामटेकमध्ये काँग्रेसचे श्यामसुंदर बर्वे, भंडारा गोंदिया भागात प्रशांत पडोळे यांच्यासाठी काँग्रेसने त्यातल्या त्यात नाना पटोळे यांनी विशेष मेहनत घेतल्याचे जाणवले. तरीही मेंढे टक्करमध्ये आहेत. अकोल्यातील तिहेरी लढतीत मोठा चेहरा म्हणून प्रकाश आंबेडकर हे तिसऱ्या क्रमांकावर जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
त्यातही काँग्रेसचे अभय पाटील आणि वंचित यांच्यात थेट लढत पाहायला मिळाली. बुलढाणा आणि तिहेरी लढत होती. इथे भाजपचा उमेदवार नसला तरी शिवसेना ठाकरे गट नरेंद्र खेडेकर, शिवसेना शिंदे गट प्रताप जाधव आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे सामान्य शेतकरी असल्याने सामान्य शेतकऱ्यांचा यांना पाठिंबा असल्याचं बोललं जातंय. इथे उद्धव ठाकरेंची सहानुभूती काम करेल आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी केलेलं काम काम करेल असं चित्र असल्याचं दिसतंय. वाशिम यवतमाळमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील वरचढ असल्याचं जनतेतनं बोललं जातंय. पुढे मराठवाड्यासाठी जरांगे पाटलांच्या उपोषणाचा काय परिणाम होईल या चिंतेत राजकीय पक्ष असल्याचे जाणवले. बीडमधील दोन्ही गटांना 50% 50% इतकं मतदान झाल्याचं बोललं जातंय. परभणीत शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव व महायुतीचे घटक पक्ष राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महादेव जानकर सरस असल्याचं बोललं जातंय. धाराशिवमध्ये अजितदादाच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अर्चना पाटील विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे Omraje Nimbalkar always available on phone अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे निंबाळकरांचं नाव पुढे असल्याचं दिसतंय. हिंगोलीत शिवसेना ठाकरे नामेश आष्टीकर, शिवसेना शिंदे गटाचे बाबूलाल कदम पोईकर यांच्यात लढत हेच लढत शिवसेना वर्सेस शिवसेना पाहायला मिळाली. जालन्यात परत तिहेरी लढत होती. भाजपतर्फे रावसाहेब दानवे, काँग्रेसतर्फे कल्याण काळे तर अपक्ष मंगेश साबळे हे निवडणूक रिंगणात होते. इथेही भारतीय जनता पार्टी आणि जालन्याचे किंगमेकर दानवे हे समीकरण जनतेला पटलं असल्याचं बोललं जातंय. पण याच जिल्ह्यात जरांगे पाटलांचं आंदोलनाचं गाव अंतरवाली सराटी असल्याने 4 तारखेला खरं चित्र पुढे येईल. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर, काँग्रेसचे वसंत पवार इथे वंचितचा काँग्रेसला पाठिंबा असल्याने काँग्रेस विजयी होईल असं बोललं जातंय. पण खरं चित्र 4 तारखेलाच. मराठवाड्याचं राजकारण ज्या मध्यवर्ती शहरात एकवटलेलं असतं ते छत्रपती संभाजीनगर शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, MIM पक्षाचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी निवडणूक लढवली. इथल्या विजयासाठी संभ्रम स्थिती असल्याचं बोललं जातंय. पुढे लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे या लढतीत मोदींचं काम काम करणार नाही आणि काळगे यांच्यासाठी लोकल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम उपयोगात पडेल असं म्हणायची वेळ येईल. राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव ठाकरे आणि शिंदे शिवसेना आणि काँग्रेस यांना पोषक असलेला पश्चिम महाराष्ट्रात काय चित्र असेल? भाजपने आता हे चित्र बदललंय. अजित पवार, उदयनराजे भोसले, शिवेंद्रसिंह राजे भोसले हे नेते आता भाजपचं पारडं पश्चिम महाराष्ट्रात जड करतायत. सध्या तरी मतदान झाल्याच्या आकडेवारी पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सांगली, मावळ, सोलापूर, नगर महायुतीचे उमेदवार निवडून येईल अशी शक्यता बोलली जाते. तर कोल्हापुरात शाहू महाराज निवडून येतील. बारामतीतही सगळ्यात लक्षवेधी लढत झाली असली तरी सुप्रियाताई बाजी मारतील असं बोललं जातंय. साताऱ्यात उदयनराजे भोसले यांच्या जागेवर शरद पवार सहानुभूती मॅजिक काम करेल आणि शशिकांत शिंदे विजयी होतील असं बोललं जातंय. माढा शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील, भाजपचे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यात अटीतटीचा सामना पाहिला. यांची ही गुणपत्रिका 4 तारखेलाच पुढे येईल. इथला निकाल धाकधुकीचा जातोय.
शिरूर मतदारसंघाची लढत तर रंगतदार होती, कारण इथे शरद पवार राष्ट्रवादीचे दर्जेदार नट खासदार अमोल कोल्हे आपलं मैदान राखतील असं बोललं जातंय. शिर्डीत मागील 2 निवडणुकीत विजयी झालेले सदाशिव लोखंडे यांना स्थानिक मतदारांचं मत नसलं तरी मोदींच्या नावाने ही जागा निघेल. पुढे हातकंगलेचे सत्यजित पाटील विजयी होतील तर राजू शेट्टी हे दुसऱ्या क्रमांकावर असतील असं बोललं जाते. कोकणचा विचार केला असता कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे बहुमताने निवडून येतील. याला कारण त्यांचे वडील आणि खासदारकीचा त्यांचा अनुभव. ठाण्यात राजन विचारांना नो चॅलेंज म्हटलं असलं तरी पण शिंदेचे नरेश म्हस्के टेक चॅलेंज म्हणतात. त्यांच्या नशिबाचा पेटारा 4 तारखेलाच उघडेल. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये महायुतीने दिलेले उमेदवार नारायण राणे हे परत एकदा निवडून येतील का असंच बोललं जातंय. कोकणात ठाकरे साफ होतील का ते वेळच ठरवेल. भिवंडीतील तिरंगी लढत असली तरी इथेही भाजपचे कपिल पाटील आणि अपक्ष निलेश सांबरे यांच्यातील लढत मुख्य मानली जाते. पुढे पालघरमध्ये ही तिरंगी लढत होत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या भारती कांबी, भाजपतर्फे डॉक्टर हेमंत सावला तर बहुजन विकास आघाडीतर्फे राजेश पाटील रिंगणात आहेत. राज्यात अजूनही विकासाच्या बाबतीत मागास असलेला मतदारसंघ म्हणून पालघरविषयी बोललं जातं आणि असं असलं तरी तीनही पक्षांच्या नेत्यांनी मोठ्या मोठ्या सभा आयोजित करून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. रायगडमध्ये अजित पवार राष्ट्रवादी गटाचे सुनील तटकरे व शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते रिंगणात आहेत. या दोघांनाही पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हटलं जातं, त्यामुळे त्यांचंही उत्तर 4 तारखेला परंपरेप्रमाणे मिळेल. उत्तर maharashtra 6 मतदारसंघाचा आढावा. रावेर, जळगाव आणि दिंडोरी येथे महायुतीचे कमळ फुलेल असं निश्चित बोललं जाते. मात्र नाशिक मतदारसंघात पहिलेपासूनच चर्चेचा विषय राहिलेला उमेदवार देताना खूप विचार करून उमेदवार देण्यात आला, तरीही भाजपला नाशिक काबीज करता येणार नाही असं बोललं जातं. नंदुरबार मतदारसंघात भाजपच्या उमेदवार हिना गावित विरुद्ध काँग्रेस गोपाल पाडवी यांची थेट लढत. इथेही कोण बाजी मारणार ते गुलदस्त्यात असल्याचं बोललं जाते. मुंबईच्या 6 जागांबद्दल बोलायचं झाल्यास दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबई उत्तर इथे कमळ निश्चित असल्याचं बोललं जाते. तर पुढे उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड आणि भाजपचे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची लढत पण महत्त्वाची मानली जाते. दक्षिण मुंबई शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव येथील शिवसेना वर्सेस शिवसेना चुरशीची लढत आहे. उत्तर पश्चिम मुंबईचे शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर, शिंदे गटाचे रवींद्र वायकर इथे बाजी मारतील, पण विद्यमान खासदार असलेल्या कीर्तीकरांचे चिरंजीव कमी पडणार नाहीत असं बोललं जाते. ईशान्य मुंबईत शिवसेना शिंदे गटाचे संजय दीना पाटील विरुद्ध भाजपचे मिहीर कोटेचाच्या ही विरुद्ध मराठी विरुद्ध गुजराती अशी ही लढत होताना दिसतीये. एकंदरीत सर्व पक्षांचे प्रवक्ते आणि सामान्य मतदारांशी चर्चा केल्यावर यंदाची निवडणूक अत्यंत कटुकट असल्याचं दिसून येते. काही राजकीय पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांच्या मते महायुती यंदा 40 ते 42 जागा मिळवत निर्विवाद वर्चस्व सिद्ध करेल, तर काहींच्या मते यंदा महाविकास आघाडीला 20 ते 22 जागा मिळू शकतात. पण मतदार राजे हो हा आकडा बोलण्याचा झाला. खरा आकड्यांसाठी 4 जूनच्या दुपारी 11 वाजेपर्यंत आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल आणि लख्ख दिसेल. तोपर्यंत आपण Sudarshan मराठीला सबस्क्राईब करा.